या विधानसभेत कोणाची हवा असा, संदेश पारकर का नितेश राणेंची? काय वाटतं तुका?
राण्यांची. आम्ही पहिल्यापासून नितेश राण्यांबरोबरच असो.
संदेश पारकर.
संदेश पारकर.
संदेश पारकर.
नितेश साहेबांची.
नितेश राणे. नितेश राणे.
कणकवलीमध्ये नितेश राणेच आहे तिथं,
म्हणून नितेश राणे म्हणतात. हवा कोणाची आहे, संदेश पारकर की नितेश राणेंची?
दोघांची पण.
नितेश राणे.
हवा कोणाची, संदेश पारकर की नितेश राणेंची?
नितेश राणे.
ते काय सांगू शकत नाही मी.
आमच्याकडे जोर तर नितेश राणेंचा आहे.
नितेश राणे.
नितेश राणे.
नितेश राणे. नितेश राणे.
संदेश पारकर.
काय वाटतंय की
संदेश पारकर आले पाहिजे?
बहुतेक नितेश राणे गेला, त्याचं वर्चस्व आहे राण्यांचं.
संदेश पारकर की नितेश राणे?
संदेश.
संदेश. कोणाची हवा आहे, संदेश पारकर की नितेश राणेंची?
संदेश पारकर.
पब्लिकचं काम जो करेल तो महत्वाचा आहे.
संदेश पारकर.
संदेश पारकर.
नितेश राणे. नितेश राणे.
काय वाटतंय?
नितेश राणे.
नितेश राणे त्यांची हवा आहे आता सध्या. हो,
दोघांची हवा
आहे.
नितेश राणे.
संदेश पारकर.
यावेळी बघू शकतो, निवडणूक बघणार ते यावेळी.
प्रेक्षक हो नमस्कार. कणकवलीचे विधानसभेचं रणांगण आता तापू लागलेलं आहे. प्रचाराला अवघे काही दिवस राहिले आहेत, मतदानाला अवघे काही दिवस राहिलेले आहेत आणि या अवस्थेमध्ये कॉमन मॅनला काय वाटतंय हे आपण जाणून घेणार आहोत आपल्या विशेष सेगमेंटमध्ये, भावा कोणाची हवा. आपण आता आहोत कणकवली तालुक्याच्या कणकवली शहराच्या आठवडा बाजारमध्ये, जिथं ह्या दशक्रोशीतील बाजार इथं ग्रामस्थ येतात आणि आपली खरेदी करत असतात. तर कॉमन मॅनकडनं आपण जाणून घेऊ आहोत नेमकी हवा कोणाची. इथं खरेदीला आलेले काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे, त्यांना काय वाटतंय. कणकवली बाजारपेठेतील काही व्यापारी सुद्धा आहेत, त्यांचं म्हणणं काय असेल ते पण बघूया. हे फळ विक्रेते येत आहेत, काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
काय आता काय बोलू शकत नाही, पब्लिकचं का आपण काय सांगू शकत नाही.
बोलू शकत नाही असं म्हणतायत. इथले काही व्यापारी सुद्धा आहेत इथले स्थानिक, त्यांचं म्हणणं काय ते बघूया आपण. दादा काय वाटतंय, कोणाची हवा आहे, संदेश पारकर की नितेश राणे?
संदेश पारकर.
कारण काय?
संदेश पारकर कारण की प्रत्येक म्हणजे यंग जनरेशनला चांगला सपोर्ट असतो साहेबांचा आणि 100% ते निवडून येतील.
दादा काय वाटतंय, कोणाची हवा?
आहे शिवसेनेची जोर आहे इथे.
शिवसेना म्हणजे संदेश पारकर. हो दादा काय वाटतंय, कणकवलीत कोणाची हवा आहे, संदेश पारकर की नितेश राणे?
संदेश पारकर.
संदेश पारकर. ताई काय वाटतंय तुम्हाला?
संदेश पारकर. संदेश पारकर.
संदेश पारकर यांची हवा आहे असं म्हणतायत. अशी काय सांगशील, या विधानसभेत कोणाची हवा असा, संदेश पारकर का नितेश राणेंची? काय वाटतं तुका?
राण्यांची. आम्ही पहिल्यापासून नितेश राण्यांबरोबरच असो.
नितेश राणेंचीच हवा.
रवलो काय रवलो सगळं आमच्यासाठी करणार नितेश राणे.
दादा तुम्हाला काय वाटतंय, कोणाची हवा?
नितेश साहेबांची.
नितेश राणे. नितेश राणे.
कणकवलीमध्ये नितेश राणेच आहे तिथं.
नारायण आहे. नितेश राणे.
नितेश राणे यांची हवा आहे असं तुम्हाला वाटतंय, कारण काय होतं?
कारण आम्हाला आमचे जे आम्ही बोलतो ते आमचं सगळं ऐकतात, सगळं करून देतात.
म्हणून नितेश राणे म्हणतात. कणकवली शहरातले एक तटस्थ पत्रकार म्हणून, एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून तुम्हाला काय वाटतंय की कणकवली विधानसभा निवडणुकीमध्ये कोणाची हवा आहे, संदेश पारकर, नितेश राणे की अन्य कोणी उमेदवाराची?
कणकवली विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर हवा कोणाची हा प्रश्नच असू शकत नाही. कारण नितेश राणेंनी गेल्या 10 वर्षामध्ये आमदारकीच्या काळामध्ये या मतदारसंघावर चांगली पकड जमवलेली आहे. संदेश पारकर हे आयत्या वेळेला उभे केलेले उमेदवार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं बिनविरोध जाऊ नये या एकाच हेतूने ही सीट उभी करण्यात आलेली आहे असं मला स्पष्ट वाटतंय. कारण सतीश सावंतांचा पराभव झाल्यानंतर जर सातत्याने या मतदारसंघामध्ये शिवसेनेचं कार्य झालं असतं, आणि याचं एक उदाहरण त्यांच्याकडे होतं, वैभव नाईक जेव्हा शिवसेनेतनं कुडाळ मतदारसंघात पडले आणि त्यांनी जे काम केलं त्यामुळे त्यांना जे यश मिळालं तसंच यश या ठिकाणी मिळवणंही शक्य होतं. परंतु गेली 5 वर्ष कोणत्याही प्रकारचा निवडणुकीच्या अँगलने संपर्क न ठेवता अचानकपणे सीट उभी केलेली आहे. अर्थात संदेश पारकरांची जी लोकप्रियता आहे, त्यांचा जो जनसंपर्क आहे आणि त्यांची वैयक्तिक इमेज जी आहे मित्र म्हणून, त्याचा फायदा त्यांना निश्चितच होईल. आणि याच जोडीनं एक असं सांगावंसारखं वाटतं, ज्या ताकदीनं आणि ज्या पद्धतीनं संदेश पारकरांचा प्रचार आणि प्रयत्न चालू आहे त्यातनं सतीश सावंतांना जी मतं पडली होती त्यापेक्षा एखादं मत जरी जास्त पडलं तरी नितेश राणेंना आपला पराभव मान्य करायला हरकत नाही. कारण त्या पद्धतशीरपणे त्यांनी जो प्रचार केला त्यातनं पुढं धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. पुढं आणखीही निवडणुका आहेत.
हवा कोणाची आहे, संदेश पारकर की नितेश राणेंची?
दोघांची पण.
नितेश राणे.
हवा कोणाची, संदेश पारकर की नितेश राणेंची?
नितेश राणे.
नितेश राणे.
नितेश राणे.
नितेश राणे.
ते काय सांगू शकत नाही मी.
काय वाटतंय, हवा कोणाची कणकवली, संदेश पारकर की नितेश राणे?
हवा आता काय आमच्याकडे जोर तर नितेश राणेंचा आहे. हरकुळ बुद्रुक गाव आमचं.
हवा कोणाची?
नितेश राणे.
नितेश राणे. कारण काय?
कारण एवढा मालवणचा विकास त्या लोकांनीच केला अजूनपर्यंत ना, अजून कोण आहे? आणि सगळ्या वेळाप्रसंगाला तेच असतात.
नितेश राणे.
नितेश राणे.
राणे. नितेश राणे. नितेश राणे.
नितेश राणे यांची. ताई तुम्हाला काय वाटतं?
नितेश राणे.
दीदी काय म्हणणं आहे तुझं?
नितेश राणे.
कोणाची हवा?
संदेश पारकर.
संदेश पारकर. संदेश पारकर की नितेश राणे?
हा, पब्लिकवरती डिपेंड आहे ना.
तुम्हाला काय वाटतंय कॉमन मॅन म्हणून?
कॉमन असं म्हटलं की लोकांची मतं तरी माहीत आहेत कशी आहेत आणि काय आहे असं. जे येईल ते आपल्याला काम करणारा व्यक्ती पाहिजे, असं नाही की निलेश राणे किंवा नितेश राणे किंवा संदेश पारकर. जे येईल मेंबर ते आम्हाला आमदार म्हणून त्यांना कबूल करण्यात आम्ही हे करतो.
नितेश राणे साहेब.
नितेश राणे साहेब. काय वाटतंय की
संदेश पारकर आले पाहिजे.
कारण काय?
कारण संदेश पारकरांच्या घरी गेलात तर तो एक असा नेता आहे की त्याच्या घरी गेला तर चहा तरी मिळते. हा, आणि तो सामान्य माणसाचं कोणी जाऊन दे त्याचं काम करतो.
बहुतेक निश्चित राणे येईल, त्याचं वर्चस्व आहे राण्याचं.
संदेश पारकर की नितेश राणे?
संदेश.
संदेश. कोणाची हवा आहे, संदेश पारकर की नितेश राणेंची?
संदेश पारकर.
कॉमन म्हणून काय वाटतं तुम्हाला?
माणसाचं काम करेल, पब्लिकचं काम जो करेल तो महत्त्वाचा आहे. कारण आपल्या आमदार नुसतं निवडून काय करायचं आहे?
थोडं थोडं वाटतंय.
कोणाची हवा आहे, कोणाची हवा?
हो, आमच्याकडे आज 56 वर्ष झालं पाण्याचा थेंब नाही. पाणी कुठलंही सरकार आलं तरी काय करत.
कुठलं गाव?
शिवडाव. पाण्या हे जाता मंत्री मंत्री काल धरण पाणी नाही देत आम्हाला.
धरण आहे ना शिवडावात? शिवडावात धरण आहे ना, पण कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणेंची?
संदेश पारकर.
तुम्हाला काय वाटतं?
संदेश पारकर. म्हणजे बघा आपले हे बघा वैसे वाणी समाज असत ते, आणि आम्ही वाणी समाजातले असो, त्या कारणाने आम्ही मला वाणी समाज असल्यामुळे संदेश पारकरला आम्ही विसरणार नाही.
संदेश पारकर की नितेश राणेंची?
नितेश राणे.
नितेश राणे. नितेश राणे.
काय वाटतंय?
नितेश राणे.
नितेश राणे त्यांची हवा आहे आता सध्या. हो.
इथले स्थानिक व्यापारी आहेत त्यांच्याकडे जाणून घेऊया आपण काय त्यांचं म्हणणं आहे ते. काय वाटतंय विधानसभेत कोणाची हवा आहे, संदेश पारकर की नितेश राणे?
दोघांची पण.
हवा संदेश की नितेश?
संदेश.
संदेश पारकर.
दोघांची हवा.
दोघांची हवा आहे.
हवा तशी म्हणता अजून तरी इथे काय प्रचार दोन्हीकडनं सुरू झालेला आहे. दोन्ही पक्षांकडनं प्रचार एकदम व्यवस्थित असल्यामुळे तसं काय अजून तरी सांगता येत नाही.
कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
नितेश राणे.
काय वाटतंय कणकवलीत हवा कोणाची आहे, संदेश पारकर की नितेश राणे यांची?
संदेश पारकर.
कारण काय?
कारण सगळ्यांचा आपुलकीचा माणूस आहे.
आपुलकीचा माणूस म्हणून संदेश पारकर. संदेश पारकर की नितेश राणे यांची?
हेच आपले नारायण राणे आहेत ना, त्यांचीच मत आहे ना.
त्यांचा मुलगा नितेश राणे यांची हवा. हो दादा, काय वाटतंय कोणाची हवा कणकवली, संदेश पारकर की नितेश राणे यांची?
काही सांगू शकत नाही, ह्यावेळी बघू शकतो, निवडणूक बघणार की यावेळी.
दादा, कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे यांची?
संदेश पारकर.
इथले काही छोटे व्यापारी आहेत त्यांचंही म्हणणं आपण जाणून घेऊया. हो दादा, काय वाटतंय कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे यांची?
संदेश पारकर.
संदेश पारकर.
असं भाई, कोणाची हवा, संदेश पारकर की नितेश राणे?
संदेश पारकर.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.